पर्यावरणवादी संत आणि समाजसुधारक श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती शनिवारी पनवेल परिसरात मोठ्या उत्साहात साजरी झाली. जयंतीनिमित्त पनवेल तालुक्यातील कळंबोली, तोंडरे आणि खैरणेमध्ये जयंतीनिमित्त धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमांना आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देत सेवालाल महाराजांचे दर्शन घेतले. यावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तळोजा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल भगत, खैरणेचे सरपंच शैलेश माळी, भाजपचे युवा नेते महेश पाटील, राजेंद्र गोंधळी, संजय गोंधळी, संदेश भोईर, प्रदीप माळी, संदीप माळी, श्रीनाथ पाटील, अशोक साळुंके, अतुल पाटील, संदीप पाटील, रमेश राठोड, नितीन राठोड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं सूत्र आहे सबका साथ सबका विकास, आणि त्यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं वेगवेगळ्या पद्धतीच्या अनेक योजना देशातल्या नागरिकांसाठी आणल्या. मग कुठं गॅस सिलेंडर मोफत दिला, कुठं शौचालय मोफत दिलं, कुठं घर मोफत दिलं, कुठे आपल्या सगळ्यांना आता दोन हजार वीस सालाच्या पासून धान्य मोफत द्यायला सुरुवात झालेली आहे. आणि त्याच्यामुळे या सगळ्या समाजाच्या हिताचे अनेक निर्णय घेतले जातात. वसंत भाऊ, आपल्या माध्यमातून राज्य सरकारच्या कमिटीचं आपण नेतृत्व करता आणि त्या कमिटीच्या माध्यमातून या समाजातल्या अडीअडचणी दूर करणं या दृष्टिकोनातून आपण दौरे करता. मी आपल्याला आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगू इच्छितो की यामध्ये कुठेही सरकारी अधिकारी जर चालढकलपणा करत असतील तर आपण आम्हाला सांगा, त्यांना दुरुस्त करण्याचं आणि सरळ करण्याचं काम देखील आपण निश्चितपणानं करणार आहोत. आपण सर्वजण या महाराष्ट्र राज्याची जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद महाराष्ट्रभर या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि महायुती सरकारला लाभले. एक आमदार या नात्यानं देखील तुमचे आशीर्वाद, या आमच्या सगळ्या आया बहिणींचे आशीर्वाद हे आम्हाला लाभलेले आहेत. त्यामुळे त्यांच्यासाठी काम करणं ही आमची जबाबदारी आहे. ही जबाबदारी स्वीकारून आम्ही काम करत राहणार आहोत. आपण या ठिकाणी जो पाठपुरावा करताय की आपल्या जसं मुंबईमध्ये वाशीला, सानपाड्याला तिथं जसं बंजारा भवन झालं तसं आपल्या परिसरात पनवेल परिसरात बंजारा भवन झालं पाहिजे. आणि करंजाड्याचा जो भूखंड करंजाड्याचा जो भूखंड या ठिकाणी आपण त्याच्यासाठी सुरुवात केलेली आहे. लवकरात लवकर त्या ठिकाणी कामाला सुरुवात होईल अशा पद्धतीचा या ठिकाणी पाठपुरावा मी सुद्धा आपल्या सोबत या निमित्तानं करेन, याची ग्वाही पुन्हा एकदा या निमित्तानं देतो.